ॲक्च्युली लोकांचे रासायनिक खरेदी करणं, खतं खरेदी करण्यावर जोर असतोय या महिन्यामध्ये बऱ्याच वेळा लोकांना, कारण नंतर पुन्हा पाऊस लागून राहिला तर खतं रानापर्यंत वाहायला प्रॉब्लेम येतोय. म्हणून खताचा जो कालावधी आहे तो हा महिना आहे. तर या अनुषंगानं खतांचे प्रकार तुम्ही विचारलात तर खतांच्या प्रकारामध्ये आपण दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या ठेव विचार करू शकतो. एक तर त्या खतामुळे पिकांना कोणती गोष्ट मिळते, त्या खतामुळे जमिनीला कोणती गोष्ट मिळते आणि त्या खतामुळं जमिनीतल्या जीवाणूंना काय मिळते. अशा प्रकारे ह्या तीन गोष्टीचा विचार केला तर आपल्याला जनरल विचार करता येईल की सेंद्रिय खतं की जी जमिनीतल्या जमिनीतलं जे मेकॅनिझम आहे, जमिनीतलं जी कार्य करण्याची पद्धती आहे, अन्नद्रव्याची उपलब्धता करण्याची वगैरे, या सर्व कामामध्ये सेंद्रिय खतं काम करत असतात की जे जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी महत्त्वाचे असतात. तर आपण शेणखत, कोंबडी खत, गांडूळ खत इत्यादीचा वापर आपण शेणखत म्हणून, सेंद्रिय खत म्हणून नक्कीच करतोय. त्यासोबतच निंबोळी पेंट पण बऱ्याच लोक लोक वापरतायत, त्या देखील त्याचा देखील नक्कीच फायदा होतोय. दुसरी गोष्ट आहे जैविक खतं की जे जमिनीत असलेली जी रासायनिक खतं आपण पिकाला देणार आहोत किंवा जमिनीला फिक्स झालेली जी फॉस्फरस आहे, स्फुरद आहे, नत्र आहे, हे पिकांच्या कक्षेमध्ये आणणं, मुळांच्या कक्षेमध्ये आणून ठेवणं हे काम जैविक खतं करत असतात. तर ते देखील खूप टाकणं गरजेचे आहे. त्याचा देखील विचार आपण केला पाहिजे आपल्या खताच्या नियोजनामध्ये. नंतर आहेत ते रासायनिक खतं. यांचं प्रमाण खूप कमी असते पण ते वेळेवर देणं गरजेचं आहे. ते देखील कुठल्या प्रमाणात दिले पाहिजेत किंवा कुठले बी रासायनिक खत हे जास्त प्रमाणात गेलं तर ते खत न राहता विष तयार होते. त्यामुळं जमिनीत असलेल्या अन्न जी काही जीवाणूंचा वाप आपण करतोय त्या वापर जीवाणूंच्या वापराला ह्या अतिरासायनिक खतांचा दुष्परिणाम होऊ शकतो. त्यामुळं ह्यांचं प्रमाण ठरलेलं आहे. कुठली खतं एकतर प्रमाण ठरलेलं आहे, कुठं द्यायची ते पण ठरलेलं आहे, कधी द्यायची ते पण ठरलेलं आहे. त्यामुळं या खतांच्या प्रकारामध्ये सेंद्रिय खतं का द्यायची, जैविक खतं कुठं द्यायची आणि रासायनिक खतं किती द्यायची याचं प्रमाण आपल्याला सारासार विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.